नमस्कार मित्रांनो, S R P F अकरा नवी मुंबईचा पेपर तेरा तारखेला होणार आहे आणि S R P F आठ अ, मुंबई या ठिकाणचा पेपर चौदा तारखेला होणार आहे. या दोन्ही ठिकाणचे एक्झाम जे जे सेंटर आहेत ते एकच आहेत. लोढा इंडस्ट्रियल पार्क कल्याण या ठिकाणी दोन्हीचे पेपर होणार आहेत. आणि त्या ठिकाणी जायचं कसं, कारण भरपूर मुलं गावावरून रेल्वेने येणार असल्यामुळे त्या त्या ठिकाणी जायचं कसं हे भरपूर मुलांना माहीत नाही, म्हणून आजचा व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही जर रेल्वेने येत असाल तर ठाणे स्टेशनला न उतरता कल्याण स्टेशनला उतरायचं आहे. तिथून वॉकिंग डिस्टन्स पाच मिनटं अंतरावरती कल्याण एस टी डेपो आहे. तिथून डेपोतून तुम्हाला नरेन फाटाची बस पकडायची आहे आणि बसने तुम्हाला तिकडे जाण्यासाठी पस्तीस मिनटं लागणार आहेत. तिथं उतरल्यावरती नऊशे मीटरच्या वॉकिंग डिस्टन्सवरती हे तुमचं एक्झाम सेंटर आहे. तुम्ही जर या ठिकाणी अ, लेखीसाठी येणार असाल तर आपला व्हिडिओ बघा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. आणि आपल्या व्हिडिओमुळे तुम्हाला थोडी जरी मदत मिळाली असेल तर कमेंटमध्ये एकदा कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होना तू जिंदगी।